नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
दर्शक, माझे प्रेरणास्थान श्री विवेकभाऊ पंडित, दत्ता नर साहेब, अपर्णाताई, मॅथ्यू दादा, या मंडळाचे अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष महेश भाऊ, इथे उपस्थित भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे कार्यालय म्हणजे जनसंपर्क कार्यालय वगैरे असं नाव असतं, पण मॅथ्यू दादा, मला तुमचं अभिनंदन करायचंय की तुम्ही जनसंपर्क कार्यालय न करता जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन करताय. आणि जो भारतीय जनता पार्टीचा उद्देश आहे की लोकांची सेवा करणं, राष्ट्रहित प्रथम आणि मग आपण, तर तेच उद्देश, तोच उद्देश या कार्यालयातनं तुम्ही सफल कराल. जास्तीत जास्त लोकांची कामं, जनसामान्यांची कामं आपल्या मार्फत होतील अशी मी शुभेच्छा देते. आणि तुम्ही पहिल्या दिवसापासून जी मला साथ दिली, असे काही म्हणजे सगळ्यांनीच साथ दिली, पण पहिल्या दिवसापासून अगदी आतापर्यंत एक फोन केला आणि मॅथ्यू दादा हजर असे जे काही व्यक्ती आहेत तशामध्ये तुम्ही एक आहात. आणि आपण खूप कठीण परिस्थितीमध्ये वसईची ही लढाई जिंकलेली आहे आणि अशी ही लढाई जिंकण्यासाठी तुमचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आणि मला आज निमित्त मिळतंय जाहीरपणे तुमचे आभार मानायला आणि तुमच्यासारख्या सगळ्याच माझ्या साथीदारांचे की ज्यांनी दिवस रात्र एक करून ही वसईची लढाई जिंकली. महेश भाऊ, तुमचाही यामध्ये खूप मोठा हातभार आहे. तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि आता आपल्याला नवीन पहाट उगवलेली आहे वसईमध्ये, तर ती आपल्याला त्या संधीचं सोनं करायचंय आणि जी काही सर्वसामान्य लोकांच्या लोकांची वसईसाठीची स्वप्न आहे ती स्वप्न आपल्याला सगळ्यांना मिळून पूर्ण करायची आहे. आणि त्यासाठी या ऑफिसमधनं काम होऊ दे, वसईला सुंदर बनवण्याचं काम या ऑफिसमधनं होऊ दे अशीच मी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहराचे दोन ज्येष्ठ नेते या ठिकाणी आहेत, दत्ता नर साहेब, शेखर धुरी साहेब.
नवघर माणिकपूर शहराचे मंडल अध्यक्ष महेश सरवणकर, अपर्णा पाटील, आपली लाडकी आमदार, आता माझी काही लाडकी कन्या स्नेहा, शहरातले अनेक माझे सहकारी मान्यवर नागरिक बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, एका महत्वाच्या अशा कालखंडामध्ये मधून आपला भारत देश जातोय. अनेक संकट आपल्यावर आता आली आहेत. विशेषतः पहलगामला जे झालं त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये संकट आलेले असं वाटतं. म्हणजे पहलगामला जे शहीद झाले, ज्यांना ज्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली, ते दुसरे कुणी नाही, तुमच्या माझ्या घरातले आहेत. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा देश अखंड राहावा, या देशामधल्या प्रत्येकाला सन्मानाने, आनंदाने, सुखाने जगता यावं म्हणून सर्वांना प्रेरणा मिळावी अशी इच्छा व्यक्त करतो, प्रार्थना करतो. शेवटी देश म्हणजे काय आहे? आपल्याकडे मी नवघर माणिकपूर जर पाहिलं तर नवघर माणिकपूर मध्ये सगळा देश आहे. आपल्याला बाहेर कुठेही जायची गरज नाही. वसई मतदारसंघामधला नवघर माणिकपूर, मी म्हणेन संपूर्ण पालघर जिल्ह्यामधला नवघर माणिकपूर हा असा भाग आहे की जिथे देशाचा आरसा आहे. तिथे तुम्हाला केरळच्या बंधू भगिनी दिसतील, तामिळनाडूचे आहेत, आंध्रचे आहेत, कर्नाटकातले आहेत, ओरिसाचे आहेत, आपल्या जवळचे गुजरातचे आहेत, मध्य प्रदेशमधले आहेत, उत्तराखंडचे आहेत, बंगाल, पश्चिम बंगालचे आहेत, अगदी नेपाळपर्यंत अनेक प्रांतामधले लोक इथे आहेत. काश्मीरचे सुद्धा आपल्याकडे लोक राहतात. विशेषतः काश्मीरी पंडित आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.